श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी.
भरणी श्राद्ध म्हणजे काय, भरणी श्राद्ध कोणी करावं, कोणाचं करावं, कसं करावं आणि का करावं, तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. पितृपक्ष पंधरवडा म्हणजेच महालय, आपल्या पितरांचे आशीर्वाद घेण्याचा काळ. पितरांचे स्मरण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून पितृपक्षामध्ये विशिष्ट तिथीला आपण त्यांचे श्राद्ध करतो. पितृपक्षामधील एक महत्त्वाची तिथी म्हणजेच भरणी श्राद्ध. साधारणतः मागील एक वर्षामध्ये आपल्या घरातील जी व्यक्ती मृत पावली असेल त्यांचं भरणी श्राद्ध पितृपक्षामध्ये केलं जातं. पितृपक्षामध्ये ज्या दिवशी भरणी नक्षत्र येईल त्या दिवशी भरणी श्राद्ध केलं जातं. श्राद्ध कर्म म्हटलं की बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भीती असते, शंका असते. तर सर्वात प्रथम ही भीती आहे तर ती आपल्या मनातून काढून टाका, कारण आपण श्रद्धेने करतो ते श्राद्ध असतं. जशी आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करतो अगदी त्याचप्रमाणे पितरांची सेवा करायची असते. वर्षभर आपण जर दक्षिण दिशेला तोंड करून जर आपल्या पितरांचे स्मरण केलं तर आपला पितृदोषसुद्धा कमी होतो. पितृपक्षामध्ये ज्या यमलहरी असतात तर त्या जास्त प्रमाणात जागृत असतात. त्यामुळे आपण जे पितृपक्षामध्ये श्राद्ध कर्म करतो मग त्यामध्ये तुम्ही ब्राह्मण भोजन असेल, तर्पण असेल, अन्नदान असेल, तर हे जे आपण करतो तर ते आपल्या पितरांना पृथ्वीवरती येऊन हे सर्व ग्रहण करणं सोपं जावं म्हणून आपण हे सर्व पितृपक्षामध्ये करत असतो. म्हणून पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं जातं, ज्यामुळे आपले गेलेले पितर संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर यावर्षी 2025 मध्ये 7 सप्टेंबर 2025 पासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. तर ते 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्वपित्री अमावस्येला या पितृपक्षाची समाप्ती होत आहे. 2025 मध्ये म्हणजेच यावर्षी भरणी श्राद्ध आपल्याला कधी करायचं आहे तर भरणी श्राद्धाची तारीख आहे 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचमी तिथीला भरणी नक्षत्र आहे. त्यामुळे याच दिवशी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. भरणी श्राद्ध म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर एकूण 27 नक्षत्र आहेत, त्यापैकीच एक भरणी नक्षत्र आहे. प्रत्येक नक्षत्राचा एक स्वामी असतो. भरणी नक्षत्राचा सुद्धा स्वामी आहे. भरणी नक्षत्राचा स्वामी आहे यमदेव. यमदेव हे पितृलोकांचे सुद्धा स्वामी आहेत. एखादी व्यक्ती जेव्हा मृत्यू पावते तिचं वर्षश्राद्ध होईपर्यंत ती प्रेत लोकामध्ये असते आणि त्यानंतर ज्यावेळेस त्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध होतं तेव्हा ती व्यक्ती पितृलोकामध्ये जाते आणि मग पितृपक्षामध्ये अशा व्यक्तीचं पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं जातं. वर्षश्राद्धानंतर येणारा पहिला पितृपक्ष त्यातील भरणी नक्षत्रावरती अशा व्यक्तीचं श्राद्ध केल्यानं त्याच्या आत्म्याला गती मिळते, त्याचा आत्मा संतुष्ट होतो, तृप्त होतो, म्हणून भरणी श्राद्ध केलं जातं. तर तुम्हाला समजलं असेल भरणी श्राद्ध म्हणजे काय.
तर यावर्षी 11 सप्टेंबर 2025 रोजी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. भरणी श्राद्ध कोणाचं करावं? भरणी श्राद्ध हे फक्त पुरुषाचं केलं जातं, स्त्रियांचं केलं जात नाही. भरणी श्राद्ध वर्षश्राद्ध होण्या अगोदर करायचं की वर्षश्राद्ध झाल्यानंतर येणाऱ्या पितृपक्षात करायचं, ही शंका आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असते. जर आपल्या पित्राचं वर्षश्राद्ध झालं असेल तर येणाऱ्या पितृपक्षामध्ये पंचमीला आपण भरणी श्राद्ध करावं. जर त्याचं वर्षश्राद्ध झालेलं नसेल तर पितृपक्षामध्ये त्याचं भरणी श्राद्ध करण्याची गरज नाही, कारण पितृपक्षामध्ये फक्त पितरांचं श्राद्ध केलं जातं. वर्षश्राद्ध झाल्याशिवाय आपली गेलेली जी व्यक्ती आहे त्याचा पितृपक्षामध्ये समावेश होत नाही, ते प्रेत योनीमध्ये असतात. एखादी व्यक्ती गेल्यानंतर प्रत्येक महिन्याला त्याचं श्राद्ध करतो, म्हणजेच मासिक श्राद्ध आपण घालत असतो. हे जे संस्कार असतात, श्राद्ध संस्कार असतात, त्यामुळे त्या आत्म्याला गती मिळते. हा आत्म्याचा प्रवास असतो. वर्षश्राद्धाच्या आदल्या दिवशी उनाब्दी श्राद्ध केलं जातं आणि वर्षश्राद्धाच्या दिवशी अब्दी श्राद्ध केलं जातं. त्यानंतर त्या आत्म्याला पितृलोकामध्ये प्रवेश मिळतो आणि मग वर्षश्राद्धानंतर येणाऱ्या पितृपक्षामध्ये त्यातील भरणी नक्षत्रावर आपण त्याचं श्राद्ध करावं, ज्याला भरणी श्राद्ध असं म्हणतात. भरणी श्राद्ध का करावं, त्याचं महत्त्व काय आहे? भरणी श्राद्ध केलं तर आपले जे जीवात्मे असतात, जे पितृलोक असतात, त्यांचं गयेला, काशीला किंवा त्र्यंबकेश्वर सारख्या ठिकाणी तीर्थक्षेत्री जाऊन श्राद्ध केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं, ज्यामुळे देखील त्या आत्म्याला गती मिळते. बऱ्याच वेळा गेलेल्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्या मनामध्ये त्यांनी संकल्प केलेला असतो की यात्रेला आपण जावं, तीर्थयात्रा करावी, पण ते काही कारणास्तव त्यांची जी संकल्प आहे, त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण करू शकत नाहीत. त्याला काही आर्थिक कारण असू शकतं किंवा कुठलंही कारण असू शकतं. तर भरणी श्राद्ध केल्यामुळे हे जे काही त्यांनी केलेले संकल्प असतील, त्यांच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या देखील पूर्ण होतात. त्यामुळे तो आत्मा तृप्त होतो, संतुष्ट होतो. भरणी श्राद्ध केल्यानंतर पितृदोषसुद्धा कमी होतो. काल सर्पदोष असेल तर तो सुद्धा कमी होतो. म्हणून भरणी श्राद्ध केलं जातं. त्यामुळे ज्या आपल्या प्रापंचिक अडचणी असतात, आर्थिक अडचणी असतील, आपल्या मुलांच्या शैक्षणिक किंवा त्यांच्या करिअरच्या विषयी समस्या असतील, त्या देखील निवारण होण्यास मदत होते. याशिवाय या समस्यांचं निवारण व्हावं म्हणून नाही तर आपल्या पूर्वजांचे आपल्याला काहीतरी आपण देणं लागतो, त्यांच्यामुळेच आपण आजचं जे जीवन आहे, सुखी जीवन आहे, तर ते जगत असतो. म्हणून पूर्वजांच्या विषयी, आपल्या पितरांच्या विषयी कृतज्ञता म्हणून आपल्याला हे श्राद्धविधी त्या तिथीला करायला हवेत. भरणी श्राद्ध करताना श्राद्धांचं जे जेवण आपण देत असतो, अन्नदान करत असतो, तर ते दुपारच्या वेळात म्हणजेच मध्यान्ह काळात करावं, संध्याकाळी करू नये. साधारण 12:30 ते 1:30 2 या दरम्यान तुम्ही हे श्राद्धाचं जेवण द्यावं.
यानंतर आपण पाहूया श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा. श्राद्धकर्त्यांनी स्वयंपाक करावा असा नियम आहे, पण सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला ते शक्य नाही. तर त्याच्या पत्नीने जरी हा स्वयंपाक केला तरीही चालेल. पत्नीला शक्य नसेल किंवा पत्नी नसेल तर भावकीतील किंवा स्नेही असतील, तुमचे नातेगोते असतील, मातृपितृ वंशज असतील, यापैकी कोणीही श्राद्धाचा स्वयंपाक केला तरीही चालेल. किंवा तेही नसतील तर कुठल्याही सौभाग्यवती स्त्रीनं सुचिरभूत होऊन हा स्वयंपाक केला तरी देखील चालेल. तर आता आपण पाहूया भरणी श्राद्ध कसं करायचं. पंचमी तिथीला सकाळी लवकर उठून स्नान करावं, शुभ्र वस्त्र नेसावं. त्यानंतर आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. दक्षिण दिशेला आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांना हात जोडायचे आणि म्हणायचं, पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः. हा मंत्र तुम्ही 3 वेळा 11 वेळा मनातल्या मनात पठण करावा. आपल्या पितरांना प्रार्थना करायची की मी भरणी नक्षत्रावरती आपलं भरणी श्राद्ध करत आहे, माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती आपले शुभाशीर्वाद, चांगले आशीर्वाद नेहमी असेच राहू द्यात अशी मनोभावे त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर घरामध्ये शांतता, स्वच्छता बाळगून श्राद्धाचा पवित्र असा स्वयंपाक करायचा आहे. संकल्प करून या दिवशी अन्नदान करावं. शक्य असेल तर ब्राह्मणांना भोजन द्यावं किंवा गरजू व्यक्तींना दान द्यावं. आपल्या आजूबाजूला ब्राह्मणदेव उपलब्ध असतील तर तर्पणविधी अवश्य करावा किंवा साध्या पद्धतीने जरी आपण घरच्या घरी तर्पण केलं तरीही चालेल. मात्र संकल्प करणं खूप महत्त्वाचं आहे. संकल्प करूनच आपण हे सर्व अन्नदान जे काही तुम्ही दान करणार आहात ते करायचं आहे. घरच्या घरीच आपण संकल्प सोडून ही सर्व दाने करायची आहेत. गाय, कुत्रा, कावळा, मुंग्या यांना या दिवशी अवश्य घास द्यावा. मुंग्यांना साखर द्यावी. गाय, कुत्रा, कावळा यांना श्राद्धाचा जो स्वयंपाक असतो तर त्यातील घास द्यावा. या प्राण्यांच्या रूपात किंवा गरजू व्यक्तीच्या भिकाऱ्याच्या रूपात, कुठल्याही रूपात आपले पूर्वज आपले अन्न ग्रहण करून संतुष्ट होत असतात. आणि मग त्यानंतर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं अन्नदान हे अवश्य करावं. श्राद्ध करताना संध्याकाळी उपवास करावा. आपल्या पितरांचे स्मरण करून दिवसभरामध्ये पितृस्तुती, पितृ अष्टक, पितृस्तोत्र यातील जे काही आपल्याला शक्य असेल तर ते अवश्य पठण करावं. किंवा तुम्हाला यातील काही जमलं नाही तर शक्यतो पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा किंवा पठण करावं. नुसतंच आपल्या प्रापंचिक अडचणी कमी व्हाव्यात किंवा आर्थिक अडचणी कमी व्हाव्यात, आपला पितृदोष निघून जावा म्हणून हे विधी करायचे नसतात. आपल्या घरामध्ये ज्या गेलेल्या व्यक्ती असतात केवळ त्यांच्यामुळेच आपण आज हे सुखी जीवन जगत असतो. त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून, त्यांच्या आत्म्याला गती मिळावी म्हणून, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून हे विधी आपण मनपूर्वक करायचे असतात.
तर 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचमी तिथीला आपल्या घरातील मृत व्यक्ती असतील तर त्यांचं भरणी श्राद्ध आपण या दिवशी अवश्य करावं. तर आशा करते की तुम्हाला मी हे भरणी श्राद्ध म्हणजे काय, भरणी श्राद्ध कोणी करावं, कसं करावं, कधी करावं हे तुम्हाला समजलेलं असेल. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. तर चला मग पुन्हा भेटूया अशाच एका पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.